dhananjay munde आणि करुणा मुंडेंचं वैर जे आहे ते थांबणार आहे की नाही?
कधीतरी तो थांबणार आहे. असं तो जीवनपर्यंत कोणी लढू शकत नाही. पण कधीतरी तो थांबणार आहे. पण थांबणार म्हणजे असं नाही होऊ शकता की आम्ही दोघे सोबत आले आणि असं मतलब काहीतरी असं मतलब सोबत जसे अगोदर होते नवरा बायकोसारखं तसे तसं होऊ शकत नाही.
तुम्ही यावर ठाम आहात?
मी यावर ठाम आहे.
तुमचं कधी बोलणं होतं फोनवरती वगैरे?
हां, फोनवरती आमचं बोलणं होत आहे. आमचे दोन मुलाबाळा आहे, युवा आहे. त्यांच्याबद्दल मला बोलावं लागते. कोणती आमची काही गोष्टी असते त्यांच्यावरती बोलावं लागते. तो बहुतेक तो नाही आणि अशी गप्पा गोष्टीची किंवा प्यारची काही गोष्ट नाही असते. कोणीतरी असे मुलाबाळांच्यासाठी काय संदर्भात, त्यांच्या संदर्भात काय बोलायचं ते बोलते फक्त.
तुमचं एकमेकांवरती प्रेम होतं आहे, असेलही. तुमचं इंस्टाग्राम चॅनल जर आपण पाहिलं तर त्यावर तुम्ही ज्या काही पोस्ट करता त्या तुमच्या जुन्या आठवणी, तुम्ही फिरायला गेलेल्या, तुम्ही तुमचं लग्न झालेलं, लग्नाचे फोटो, तुम्ही फॅमिली टाइम स्पेंड करतानाचे फोटो, हे तुम्ही सातत्यानं पोस्ट करत राहता. मग त्यामुळे तुमचा धनंजय मुंडेंकडे असलेला जो सॉफ्ट कॉर्नर आहे तो तुम्ही दाखवू इच्छिता का त्या पोस्टमधून?
त्या मी माझ्या सॉफ्ट कॉर्नर मी दाखवू इच्छिते नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये लोकांना मला हे दाखवायचं आहे की जोपर्यंत हा व्यक्ती मंत्री नाही होता तोपर्यंत हे माझ्यासोबत इतकी चांगली पद्धतीने वागणूक करत होता. एक काच की गुडिया के जैसे मुझे समाडत होता. आणि आता मंत्री झाल्यानंतर त्यांना मी खटकने लग गई.
का? तुम्ही का खटकायला लागलात त्यांना?
क्योंकि त्यांचे जे जवळचे लोक आहे ते चांगले नाही आहे आता. ते सगळे दलाल वृत्तीचे लोक आहे. मतलब लडकियां पुरवणं, लोकांचे घर तोडणं, त्यांचे स्वतःची का कोणी बायको किंवा मुलगा मुलगी नाही आहे. तसंच त्यांना वाटते की नाही, हे व्यक्तीकडे पण नाही असली पाहिजे.
मुली पुरवणं तुम्ही असं बोललात आता, मुली पुरवणं म्हणजे काय?
जसे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. आता मी घरामध्ये आहे आणि माझा नवरा जे आहे ते बाहेर फिरतोय. तो ते ते लोक त्यांना मुली पुरवताय, दारू पाजताय त्याच्यासाठी आणि आपले काम करून घेताय. आणि किती जरी केला तो जे आदमीची जात असते तो कुठे ना कुठे जरी त्यांच्यासमोर परत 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 ते गोष्टी आली तो कुठे ना कुठे ते ये करताय ना, वो कहीं ना कहीं घुटने टेक देताय. तसेच घाणेरडे लोक त्यांच्यासोबत आहे. आणि जे अगोदरचे लोक होते, मी होती आणि त्यांचे जे अगोदरचे PA होते ते लोक खूप चांगले होते. कधीही जरी dhananjay munde वाईट गोष्टी करायच्या तर त्यांना साहेब म्हणून नाही, एक मोठा भाऊ सारखा समजून सांगणं, बोलणं की नाही हे गलत गोष्टी आहे, वाईट गोष्टी आहे, करू नका, चुकीची आहे, आपल्याला याचा परिणाम भोगावा लागेल, असं असे सगळे समजून देणारे लोक होते. पण dhananjay munde ज्यावेळी मंत्री झाला, मोठे मोठे लोक आले सोबत, मोठे मोठे बोलणारे लोक आले, तर बीबी पण त्यांना खटकावं लागली की क्योंकि मी आपल्या पती को बचा के रखती थी मैं. मी त्यांना खूप सांभाळ, एक बाळसारखा मी सांभाळून ठेवलेला होता गेले 25 वर्ष त्यांना. की एक बाळ जसं असते ना, एकदम दर 2 घंटेमध्ये फोन, दारू तो नाही पी, ये तो नाही करा, कुठे आहे, काय आहे, काय करत आहे. रात्री 2 वाजता पण ज्या वेळे झोपताना मला कॉल करायचा, असा आमचा नियम होता. आणि उठतेही मला व्हिडिओ कॉल करायचा, असा नियम होते. काहीतरी स्ट्रिक्ट नियम, जसे एक आई आपल्या बाळासोबत करते की आपलं बाळ इथे तिथे काही वाईट गोष्टीमध्ये जाऊ नये त्याच्यासाठी, तसंच मी त्यांच्यासोबत वागणूक करत होती. तर कुठे ना कुठे त्यांचे जे लोक होते त्यांना हे बात गोष्ट खटकली की नाही बाई, ये बाईसोबत जोपर्यंत हे व्यक्ती राहणार आहे तोपर्यंत आम्ही आपले काम करून घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी ते लोकांनी आमच्या भांडण केला आणि तोडला आणि आजपर्यंत आम्हाला तुटला नाहीये. मी तलाक नाही दिला त्यांना.
हं, हं.